असे हे श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी आपले हे govind laddu तयार झाले आहेत. यातील एक लाडू तुम्हाला मी असा हा तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मोजक्या साहित्यामध्ये आज मी तुम्हाला विस्मरणात चाललेला एक पारंपरिक पदार्थ इथे बनवून दाखवणार आहे. अगदी गोकुळाष्टमीला असा हा श्रीकृष्णासाठी पारंपरिक नैवेद्य घराघरात बनविला जात असे, पण तो पदार्थ बनविण्यात आपण कुठेतरी मागे आहोत असे नको व्हायला, म्हणून मी तुम्हाला आज गोविंद लाडूची रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sugran Alibagchi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्याला इथे 2 वाटी पोहे घ्यायचे आहेत. जे पोहे आपण कांदा पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरच हे पोहे जरा असे तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग आपण ही रेसिपी आता बनवायला सुरुवात करूया. पोहे भाजून घेताना आपल्याला हे पोहे असे चमचा हा पोह्यांचा असा खालून घालून असे वरखाली करून हे पोहे असे सर्वीकडून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही दुसरा आणखी चमचा घेऊन हे पोहे असे 2 चमच्याने भाजू शकता. इथे तुम्ही पाहू शकता असे हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांचा थोडाफार असा हा तांबूस रंग झाला पाहिजे. यानंतर काय करायचे, आपल्याला यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. पोहे भाजून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. हे तूप वितळेपर्यंत हे पोहे असे आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. हे पोहे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी काजू आणि बदाम भाजून घेत आहे. पूर्वी काय असायचं, काजू बदामाऐवजी मागची पिढी ही शेंगदाणे असे घालायचे, कारण पूर्वी अशी परिस्थितीच अशी होती की काजू बदाम हे आपण घालू शकत नव्हतो. त्यामुळे पूर्वीची जी पिढी आहे ती या लाडूमध्ये शेंगदाणे घालत असायची. पण आत्ताच्या या बदलत्या वातावरणात तुम्ही पाहिलं तर शेंगदाण्यामुळे काहींना ॲसिडिटीही जाणवते, म्हणून मी इथेही काजू आणि बदामाचे तुकडे घातले आहेत. तुम्हाला जर इथे हवे असेल तर ड्रायफ्रूट पण आणि त्याबरोबर तुम्ही शेंगदाणेसुद्धा इथे घेऊ शकता. 2 वाटी पोह्यांसाठी इथे तुम्ही अर्धा वाटी शेंगदाणे घेऊ शकता आणि ड्रायफ्रूट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. माझ्याकडे असे हे भाजून घेतलेलं सुकं खोबरं होतं, पण हे खोबरं आता आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे, त्यामुळे मी या ड्रायफ्रूट भाजून झाल्यानंतर यामध्ये हे अर्धी वाटी सुकं खोबरं गरम करून घेत आहे. हे आपले असे हे सर्व भाजून झालं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे आता, हे थंड झालेले पोहे जे आहेत ते मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही मिक्सरचे जे 2 नंबरचं भांडं असतं तेच वापरा, म्हणजे कसं सर्व मिश्रण आपल्याला हे एकत्रच एकदमच वाटता येईल. सुरुवातीला आपल्याला सेपरेट असे हे पोहे वाटून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतलेले खोबरं आणि ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. हे जे आपण पोहे वाटून घेतलेले आहेत त्यामध्येच आपण आता हे खोबरं आणि ड्रायफ्रूट बारीक करून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला या कढईमध्ये काढून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला किसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. त्या गुळाचे प्रमाण मी तुम्हाला इथे दाखवते. पाव वाटी असे आपल्याला हे गूळ घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे गूळ जर आपण असे किसून घेतलं का हे चांगलं गूळ मेल्ट होतं आणि लाडू वळण्यासाठी आपल्याला सोयीस्कर पडतं, म्हणून इथे आपल्याला गूळ हे असं किसूनच घ्यायचं आहे. किसून घेतलेला गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आपले हे विस्मरणात गेलेले पारंपरिक पदार्थ पुढच्या पिढीला माहिती असावेत यासाठीच माझा हा छोटासा प्रयत्न व्हिडिओमधून मी देत आहे. श्रावण महिना सुरू झाल्यापासून आपली प्रत्येक रेसिपीची व्हिडिओ ही पारंपरिक पदार्थाची आहे, त्यामुळे या चॅनलवर ही व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आणखीन अशा वेगवेगळ्या पारंपरिक पदार्थाची रेसिपी पाहायला मिळेल. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या पदार्थाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आता हे गूळ मिक्स करून घेतलेलं मिश्रण पुन्हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे आहे. 2 चमचे साजूक तूप कढईमध्ये आपल्याला वितळून घ्यायचे आहे. असे हे अर्ध्या प्रमाणात तूप वितळले की गॅस बंद करून घ्यायचे आहे. तापलेल्या कढईमध्ये हे तूप आता ॲटोमॅटिक वितळणार आहे. गॅसवरून कढई खाली उतरून घ्यायची आहे आणि आता या वितळलेल्या तुपामध्ये आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं मिश्रण आता यात टाकायचं आहे.
या चमच्यानीच आपल्याला या तुपामध्ये मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे हाताला सोसेल इतके मिश्रण थंड झाले की काय करायचे, हातानेच असे हे मिश्रण मिक्स करून आपल्याला ह्याचे आता लाडू बनवायला घ्यायचे आहेत. तुम्हाला लाडू बनवताना जर हे मिश्रण असे कोरडे वाटले तर साजूक तूप गरम करून हवे तसे याच्यामध्ये आवश्यकतेनुसार यामध्ये असे साजूक तूप घालून लाडू वळायला घ्या. पण इथे हे मी जे प्रमाण घेतले आहे ते मला परफेक्ट वाटते आहे. लाडू अगदी इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मुठ्ठीमध्ये वळले जात आहे, त्यामुळे इथे मी आणखी एक्स्ट्राचे साजूक तूप वापरणार नाही आहे. एखादा गोड पदार्थ म्हटलं की त्याच्यामध्ये एकदम महत्त्वाचा साहित्य म्हणजे इथे आहे वेलची पावडर आणि जायफळ पावडर. ही आता आपण यामध्ये घालून घेऊयात. इथे मी पाव चमचा वेलची पावडर घालीत आहे आणि अगदी एक चिमूटभर होईल इतके आपल्याला इथे जायफळ किसून घ्यायचे आहे. आता फायनली आपल्याला हे आता लाडू वळायला घ्यायचे आहेत. आजच्या या बदलत्या वातावरणामध्ये असे हे पौष्टिक आणि आरोग्यदायी पारंपरिक पदार्थ आपण आपल्या आरोग्यासाठी केव्हा तरी बनवून खायला हवेत. त्यामुळे श्रीकृष्णाच्या नैवेद्यानिमित्त असे हे govind laddu तुम्ही नक्की बनवा. असे हे सर्व लाडू मी आता बनवून घेते. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मी अपलोड केलेल्या रेसिपीसाठी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. म्हणून तुम्ही या व्हिडिओला नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन.